याला पैसा वाटताय, त्याला पैसा वाटताय, सगळ्या गोष्टी करताय, मग आमच्या गावाला रस्ता का नाही? आमच्या गावाचं धरण का होत नाहीये? पैसा तर सगळीकडे वाटताय, याला पैसा देताय, त्याला पैसा देताय, मग आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. आमचं तसं पाहिलं हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे, वाकला जिल्हा परिषद गाव आहे. या गावासाठी सरकार, आमदार असेल किंवा इथलं जे पदाधिकारी असतील यांचं लक्ष नसल्यामुळे बाजूला वाकलं गाव पडलं आणि एक छोटेसे छोटे छोटे गावं आज मार्केटमध्ये आलेले. आमची दुर्दशा लावली आहे. आज आमची एवढी मोठी लोकसंख्या आहे, एवढं मतदान आहे, फक्त मतदानासाठी येत आहे, इथे येत आहे. जर आम्ही मतदानावर पुढे चालून जर बहिष्कार टाकला तर यांची परेशानी होणार आहे. ही परेशानी दू व्हावा व्हायला नाही पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचे चौबाजूचे रस्ते आज ग्रामीण रस्ते, त्याच्यात ते डांबरीकरण होणं गरजेचे आहे, त्याचं दर्जेनुसार होणं गरजेचं आहे. वेळोवेळी पत्र व्यवहार पण केलेला आहे, पत्र व्यवहार सुद्धा झालाय, अधिकाऱ्याशी पत्र व्यवहार झालाय, जिल्ह्याशी झालाय, मंत्रालयात झालाय, पण प्रशासनामुळे आमचं गाव सगळ्यात मागं असल्यामुळे आमची दुर्दशा झालेली आहे. प्रशासन जिम्मेदार आहे आमच्या गावाला मागे ठेवण्याचं कारण एवढंच आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, प्रशासनाने कुठंतरी ठोस पावलं घेऊन जे बी प्रोसेस असेल ते कंप्लीट करून आमच्या गावाची दुर्दशा दूर करावी. एवढं दोन शब्द बोलून माझे थांबतो. धन्यवाद.
आपल्यासोबत अ, हिंदवी जनक्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंके का त्यांनी आज नाही का बेमुदत अ, स- उपोषणाला जे भेट दिली, तर या संदर्भात आपण त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक प्रशांत निकम सर वाकला येथे या ठिकाणी बेमुदत उपोषण या ठिकाणी बसलेले की त्यांचा या ठिकाणी चांदेश्वरीचा जो धरणाचा प्रश्न असेल, तसेच या ठिकाणी शाळेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल. आत्ताच आम्ही या रस्त्याने आलो, तर आत्ताच एक दीड वर्षापूर्वी हा डांबरी झालेला आहे वाकलेला येण्यासाठी, परंतु त्याला पूर्ण खड्डे पडलेले, निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे. म्हणजे बघा, रस्ते होतात फक्त पैसे खाण्यासाठी. वास्तविक पाहता हे रस्ते एकदाच झाले पाहिजे, ते कमीत कमी पंचवीस तीस वर्ष टिकले पाहिजे, परंतु दोन वर्ष सुद्धा रस्ते टिकत नाही. म्हणजे इतकं फक्त विकास झाला, फक्त हा कागदावर झाला. आणि ॲक्च्युली रस्त्यावर जो विकास झाला तो या ठिकाणी फक्त काही वर्ष सुद्धा ठिकाणं म्हणजे अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळे उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आणि उपोषण आणि आंदोलन म्हणजे काय? उपोषण आंदोलन हे या ठिकाणी शासन आणि प्रशासनाच्या कानावरती जाण्यासाठी एक माध्यम असतं.
उपोषणाने आंदोलन करणं म्हणजे या ठिकाणी तो प्रश्न तात्काळ या ठिकाणी पूर्ण आपण मार्गी लावणं असं हे काम नसतं उपोषणकर्त्याचं. उपोषण आंदोलनकर्त्याचं कामच एवढं असतं, जे आमदार खासदार मंत्री असतील, ज्यांना पगार आहे, त्यांनी अब्जोचं इस्टेट या जनतेवर या ठिकाणी निवडणूक आल्याच्या नंतर कमावलेलं आहे, त्यांच्या कानावर जा जायला पाहिजे. आणि वारंवार हा प्रश्न या ठिकाणी आतापर्यंत अनेक चळवळी हट्टेसिंगजी चौधरी त्यांच्या माध्यमातून असेल, अनेक वेळेस हा चांदेश्वरीचा हा प्रकल्प हत्ती घोडा त्याला जे नाव या ठिकाणी म्हणलं जातं, हा प्रकल्प व्हावा. अनेक दिवसापासून अनेक सामाजिक तळमळ आम्ही देखील टुणकीला उपोषण केलं होतं, त्यावेळेस हा प्रश्न घेतला होता की हा हे धरण झालं पाहिजे. हे धरण झाल्यामुळे नुसतं वाकल्याचंच नव्हे तर या ठिकाणी गेल्या पंचवीस खेड्याचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी कायमस्वरूपी मार्गी लागू शकतो. म्हणजे अनेक वेळेस आंदोलन झाले, उपोषण झाले, तरी देखील राज्यकर्ते कुठल्याही या ठिकाणी त्याला ठोस भूमी घेऊन तो प्रश्न मार्गी लावत नाही, म्हणजे किंबहुना त्यांना लावायचा नाही असं या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणून या राज्यकर्त्यांना या ठिकाणी जाग येण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आणि अजून एक या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की या वाकले गावाने या ठिकाणी आमदार साहेबांना या ठिकाणी भरभरून असं या ठिकाणी मतदान दिलेलं आहे. हेच या ठिकाणी आमचे मित्र प्राध्यापक प्रशांतजी निकम सर यांनी देखील या ठिकाणी त्यांचं त्यावेळेस आमदारकीच्या वेळेस काम केलेलं आहे. आणि कार्यकर्त्याला जर उपोषणाची बसण्याची वेळ येत असेल, ज्यांनी तुमच्यासाठी कामं केले त्यांना जर उपोषण करण्याची वेळ येत असेल तर या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल. कारण पाठीमागे देखील त्यांनी एक पुलासाठी उपोषण केलं होतं, आता पाठीमागं ते काम झालं का हो? म्हणजे बघा, त्यावेळेस आमदार साहेबांनी आणि त्यांना या ठिकाणी आश्वासन दिलं होतं, तुम्ही उठा म्हणे, तात्काळ आम्ही ते प्रश्न मार्गी लावू, ते अधिकारी वगैरे आले ते ते उठल्याच्या नंतर अजून ते देखील काम मार्गी लागलं नाही. म्हणजे मग उपोषण आंदोलन करून तुम्ही जर काम मार्गी लावत नसाल, तुमचे कामं करून मार्गी लावत नसाल, ठीक आहे बा चौधरी साहेब, एखादा विरोधक असेल तो या ठिकाणी आंदोलन उपोषण करतो म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करीत असाल, तुमच्या कार्यकर्त्याकडे लक्ष करा ना. तुमच्या कार्यकर्त्याला जर उपोषणाची बसण्याची वेळ येत असेल तर मग याचा उपयोग काय असं या ठिकाणी मला वाटतं. म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आज प्रशांत निकम सर यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. यांचे जे प्रश्न आहेत तात्काळ प्रशासनाने शासनाने या ठिकाणी मार्गी लावावे, नाहीतर या ठिकाणी यांना फिरणं या ठिकाणी जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी येणार आहे. ग्रामीण भागामध्ये यांना गावोगाव बंद्या कराव्या लागतील असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्यासोबत अ, ज्यांनी जे उपोषण घडून आणलं आणि अनेक अ, गावासाठी का बा तळमळ करीत असत्या, तर आपल्यासोबत अ, प्रशांत पाटील निकम आहे, का बा त्यांची काय भूमिका आहे आपण जाणून घेणार आहोत.
चार सप्टेंबर आणि सत्तावीस सप्टेंबरला प्राथमिक शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर असेल, गट शिक्षणाधिकारी साहेब असतील, तसेच त्यानंतर सत्तावीस सप्टेंबरला आपण एक उपोषण केलं, आपलं ठिय्या आंदोलन होतं, बेमुदत ठिय्या आंदोलन, की ज्या ढेकू नदीवरती जो पूल आहे त्या पुलावरती इतकं काही पाणी जास्त प्रमाणात असतं की त्याच्यामुळे जाणं येणं खूप अवघड होतं. त्याला खड्डे पण पडलेले, त्या खड्ड्यामध्ये दररोज जाणार येणार, दररोज पडायचा, त्याचा अपघात व्हायचा, इतकी अवघड परिस्थिती त्या ठिकाणी होती. वारंवार त्यांना सांगितल्यानंतर सुद्धा त्यामध्ये कुठलाही बदल नाही झाला. मग त्यामुळे आपण बेमुदत ठिय्या आंदोलनाचं हे घेतलं आणि बेमुदत ठिय्या आंदोलनामध्ये माननीय आमदार बोरनारे सर यांचं सुद्धा त्या ठिकाणी आश्वासन मिळालं की तात्काळ त्या ठिकाणी दोन एक महिन्यात त्या खड्ड्याची म्हणजे जे काही डागडुजी करण्यात येईल, त्या पुलाला त्या ठिकाणी बजेट टाकण्यात येईल किंवा तो पूल प्रस्तावित करण्यात येईल, त्या पुलाची उंची वाढवण्यात येईल, त्या रस्त्याची पाच किलोमीटरची डागडुजी त्या ठिकाणी करण्यात येईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. अधिकाऱ्यांमार्फत त्या ठिकाणी आपल्याकडे लेखी आहे की दोन महिन्यात तो प्रश्न सोडवला जाईल असं लेखी सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. तरी तो प्रश्न आतापर्यंत सुटण्यात सुटला नाही. त्याच्यामुळे आज आपण पुन्हा एकदा बेमुदत हे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. दोन दिवसात जर म्हणजे दोन दिवसात जर आपल्याला काही सकारात्मक वाटलं नाही तर परवापासून आपण त्या ठिकाणी पुन्हा बेमुदत आमरण उपोषणाचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. तसंच जर आपण बघितलं तर छत्रपती सम म्हणजे गट शिक्षणाधिकारी साहेब असतील, आपले उशीर साहेब असतील, कदाचित ते कामात खूप कर्तव्यदक्ष असतीलही, परंतु वाकल्याच्या बाबतीत नेहमीप्रमाणे दुर्लक्ष आहे. लाज याची वाटते की एका शाळेला मुख्याध्यापक पदच नाही, प्रभारी मुख्याध्यापक आहे, दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटलेला आहे तरी सुद्धा जे मुख्याध्यापक पद आहे ते प्रभारी आहे. जर आपण बघितलं तर सेमी इंग्रजी आणि मराठी माध्यम असे त्या ठिकाणी दोन वर्ग चालवले जातात, परंतु ते बसवले एकत्रित जातात, शिकवलं एकत्रित जातात, तर मग त्या सेमी इंग्रजी माध्यमाचा फायदा काय असा प्रश्न त्या ठिकाणी राहतो. आणि जर आपण आणखीन प्रश्न बघितला तर लेडीज शिक्षिका आहे, लेडीज टीचर असतील ज्यामध्ये विद्यार्थिनी आमच्या, त्यांना त्या ठिकाणी टॉयलेटची सुद्धा उप म्हणजे जी गरज आहे ती भागवली जात नाही. त्या टॉयलेटचा परिणाम त्या इतका होतो की विद्यार्थी अक्षरशः शाळेत येण्यापासून वंचित राहतात. पाण्याची व्यवस्था त्या विद्यार्थ्यांना पिण्यासाठी नाही, जार दिले जातात, त्या जारचं पाणी असतं आणि ते जार मधल्या सुट्टीपर्यंत संपून जातात, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. पहिल्या सत्रामध्ये पुस्तके सुद्धा मिळाली नाही, बऱ्याचशा वर्गांना पुस्तकेच मिळाली नाही, मग शिकवलं कसं हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि शासन मोठ्या मोठ्या बाता मारतंय की कॉपीमुक्त अभियान, कॉपीमुक्त अभियान. आणि मला तर खरं तर या माध्यमातून संदीप भाऊंच्या माध्यमातून तुमच्या K,B न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे की जरा इथल्या प्रशासनाला सुद्धा लाज वाटली पाहिजे आता, की अजून जर आज जर सांगितलं आज उद्यापर्यंत की जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या पंचायत समितीच्या, तर निर्लज्जासारखी वाकल्या गावात त्या ठिकाणी ते हजेरी लावतील, उमेदवार म्हणून हजेरी लावतील, मतं द्या म्हणून हजेरी लावतील, परंतु ज्या वेळेला कामाचे वेळ येतील त्यावेळेला निर्लज्जासारखं कुठेतरी मान लपवलेले असते, कुठेतरी तोंड लपवलेलं असतं, तर ही कुठेतरी लाज वाटली पाहिजे. आणि आत्ताच आमचे हटेसिंग ताते असतील सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय अजय पाटील साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे ग्रामस्थ अर्चना ते या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितपणे सांगण्यात येतं की जर त्या ठिकाणी कुठल्याही प्रमाणात जर त्यांनी या आंदोलनाची, उपोषणाची दखल घेतली गेली नाही तर निश्चितपणे मतदान मागायला कसे येतात हे आपण त्या ठिकाणी बघूया. एकही आलेली गाडी रिटर्न जाणार नाही. त्याचं
नाही, आतापर्यंत बा का बा कोणी स- एवढे वैजापूर तालुक्याचे आमदार साहेब असतील, आतापर्यंत अनेक अ, क- जिल्ह्याचे असतील, सर्व राजकीय पुढारी का बा त्यांनी आश्वासन दिले होते बघा, नारळ फोडले अनेक का बा. मग या संदर्भात तुम्ही बाकीच्या लोकांनी आवाज निवडला, तुम्हीच का उठवला?
काय होतं की आता थोडंसं म्हणजे माझं गावावरती प्रेम जास्त असेल असंच त्याच्यातून म्हणावं लागेल, किंवा साथ देणारी वेळोवेळी ग्रामस्थ मंडळी पण आहे. बऱ्याचदा आपण जर बघतो म्हणजे काय होतं की प्रत्येक जण आवाज नाही उठू शकत, प- परंतु किमान आपण जर आवाज उठवला तर प्रत्येक जण साथ त्या ठिकाणी देऊ शकतो. तर त्याच्याचमुळे मला वाटतं की आपण कुठेतरी हा आवाज उठवला पाहिजे. निश्चित जर आपण बघितलं तर फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष होऊ शकतं. जर आपण बघितलं तर सन्माननीय अजय पाटील साळुंके साहेबांनी सांगितलं की हा नुसता ह्या गावाचा प्रश्न नाही मिटत, तर या या आजूबाजूला असणारी पंधरा गावाजवळपास जर तो प्रकल्प झाला तर पंधरा गावांच्या पेक्षा जास्त गावांचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मिटू शकतो. आणि तो नुसता मिटणारच नाही तर शेतीला चांगल्या पद्धतीनं पाणी त्या ठिकाणी मिळू शकतो. रस्ते चांगले असेल तर त्या ठिकाणी तुमची पीक पद्धती त्या ठिकाणी बदलू शकते. तर अशा अनेक म्हणजे प्रश्न त्यातून सुटू शकतात. पर्यटनासारखे व्यवसाय त्या ठिकाणी होऊ शकतात, कारण निसर्गरम्य वातावरण त्या ठिकाणी आहे. तर आणि साहजिकच वनजमीन असल्यामुळे, फॉरेस्ट असल्यामुळे बऱ्याचदा त्या ठिकाणी असणारे जे काही वन विभाग आहे त्यांना ते झाडं लावणे असेल किंवा वन्य प्राण्यांचा वावर असेल त्यासाठी सुद्धा पाण्याच्या मार्फत मदत मिळू शकते. म्हणजे असंख्य प्रश्न त्या ठिकाणी त्या प्रकल्पाच्या माध्यमातून सुटू शकतात. आणि निश्चितपणे सन्माननीय आताचे जे काही आमदार साहेब आहे चांगल्या पद्धतीनं आवाज उठवलेला आहे, परंतु अशी अपेक्षा आहे की आमचा सर्व गाव असेल, आमचा परिसर असेल, तुमच्यावरती प्रेम करतो. सन्माननीय अजय पाटील साहेब साहेबांनी सांगितलं की तुमच्यावर प्रेम करणार आहे, मी सुद्धा होतो. म्हणजे जर निश्चितपणे आमच्या गावाला जर तुमच्या विकासाच्या माध्यमातून जर आम्ही साथ दिली असेल, जर तुम्ही विकास करू शकता असा जर आम्हाला विश्वास असेल तर तो विश्वास घेऊनच आम्ही तुमच्या सोबत आलेलो होतो. आणि मला असं वाटतं की त्या विकासाला कुठेतरी आपण तडा जाऊ देऊ नका. निश्चितचपणे हा प्रकल्प त्या ठिकाणी जर तुम्ही पूर्णच केला तर निश्चितपणे दोन हजार एकोणतीसच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असेल किंवा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये असेल, आम्ही भरभरून तुमच्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. परंतु जर कुठेही या ठिकाणी आम्हाला तसं वाटलं नाही तर निश्चितपणे आम्ही तुम्हाला नाकारल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. निश्चितपणे तुमच्या अगेन्स्ट म्हणजे विरोधात जाऊन प्रचार सुद्धा करू आणि परिणामी तुमच्या विरोधात निवडणुका लढवण्याची वेळ आली तर त्या सुद्धा लढू, असं या ठिकाणी या माध्यमातून सांगतो.
निश्चितपणे आज तर पहिलाच दिवस आहे, खूप सारं गावकऱ्यांचं प्रेम या ठिकाणी मिळतंय. उद्यापासून आणखीन हे आंदोलन तीव्र होत जाईल.
नाही, वैजापूर तालुक्यामध्ये बा जे आमदार साहेब सांगताय बा इतका निधी आणला, इतका ते आणला, तर मग मग हा निधी निधी कोणाला लावला आणि कसा लावला बघा. आता वैजापूर तालुक्यामध्ये तर व- वाकला गाव तर अं, हे शेवटचं शेवटचं गाव आहे तर बॉर्डरच्या. तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया बा? अनेक तुमच्या गावकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं का बा आम्ही स- हे काय चांदेश्वरी ब- प्रकल्प करू, तर या या आश्वासन का- काय झाले बा असं?
चांदेश्वरीचा निश्चितपणे या राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांच्या प्रचार सभेत वैजापूर या ठिकाणी जी प्रचार सभा होती माननीय बोरणारे सरांच्या समर्थनार्थ, तर मला वाटतं की त्याच वेळेला त्यांनी सांगितलेलं होतं की चांदेश्वरीचा प्रकल्प मला करायचा आहे. तर निश्चितपणे शिंदे साहेब तर चांगल्या पद्धतीनं काम करणारे मुख्यमंत्री होते, सर्वांना माहिती आहे. आणि निश्चितच त्यांच्यावर विश्वास ठेवून असेल, आपले सन्माननीय बोरणारे सर असेल यांच्यावरती विश्वास ठेवून आपण सन्माननीय भुमरे साहेब असतील या सर्वांवरती, पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब असतील या सर्वांवर विश्वास ठेवून आपण त्यांच्या विकासाला साथ देत आहोत. आणि निश्चितपणे नुसते विकासाला साथ देत असताना कुठेतरी या विकासाचं जे काही परिवर्तन आहे किंवा ज्याचा विकासाचं स्वप्न आहे ते वाकलेकरांचं असेल किंवा परिसराचं असेल, हे शंभर टक्के त्यांनी आता सत्यात उतरवायला पाहिजे अशी अपेक्षा त्यांच्याकडून आम्ही करतो. आणि नाही जर उतरवलं तर मला सांगण्याची पण गरज नाही, प्रजा तेवढी सुज्ञ आहे, आपणही एक कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडे मतदान मागायला तरी जाऊ शकत नाही असं या ठिकाणी मला वाटतं. आणि निश्चितपणे जर मतदान मागायची वेळच येऊ द्यायची नसेल तर मला वाटतं की हे प्रश्न शंभर टक्के त्यांनी सोडवले पाहिजे. अजून खूप वेळ आपल्याकडे आहे. मला वाटतं की चांदेश्वरी सारखा प्रश्न आहे आणि हे शाळांचे जर प्रश्न बघितले तर अतिशय कमी वेळात सोडवण्यासारखे प्रश्न आहे. जे अधिकारी त्या वर्गात म्हणजे मला तरी वाटतं की सन्माननीय बोरनारे सरांना एक मनापासून विनंती आहे की अधिकारी वर्गा वर्गावरती तुमचा त्या ठिकाणी दबाव नाही असं मी अत्यंत प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने विधान करतो की प्रशासनावर तुमचा त्या ठिकाणी दबाव राहिलेला नाही असं त्या ठिकाणी दिसतं. की सरळ सरळ जर पुस्तके मिळत नसतील, आपण दोघेही या ठिकाणी प्राध्यापक आहोत आणि जर विद्यार्थ्यांना पुस्तके नसतील तर मला वाटतं की अतिशय शोकांतिका आहे आपल्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी असं या ठिकाणी मला वाटतं. चांदेश्वरीचा प्रश्न ठीक आहे, तो आज लगेच नाही होऊ शकत, परंतु रस्त्याचे तर प्रश्न जर तुम्हाला आम्ही रस्ते सम्राट म्हणतो, कार्यसम्राट म्हणतो, सप्ताह सम्राट म्हणतो, एवढं जर आम्ही तुम्हाला म्हणत असू तर मला वाटतं की माझ्या गावात मी काय सांगू लोकांना, म्हणजे ज्या वेळेला मी सरांचं कौतुक करणार आहे त्यावेळेला ते कौतुक करताना लोक ऐकू नाही घेतील पण विश्वास नाही ठेवू शकत. याचं कारण असं की तुम्ही लोणीकडून आले रस्ता तसाच आहे, तुम्ही जातेगावकडे गेले रस्ता तसाच आहे, या ठिकाणी तुम्ही कुसुमतेलकडे निघाले तर रस्ता तसाच आहे.
गावातील शेतकऱ्यांकडे जाणारे जे काही पांदे रस्ते त्यांची तर परिस्थिती अतिशय वाईट आहे.
अन- नाही, वैजापूर तालुक्यामध्ये बघा, जे वैजापूर तालुक्याचे आमदार बघ, त्यांनी सांगितलं होतं बघा, ज्या गावाला डांबरी नाही त्या गावाला मी जाणार नाही. त्याच्यावर या- याच्यावर आपली काय भूमिका आहे?
तरी आले होते ते, नाही तरी ते प्रचारासाठी आले होते, गरजेचंही होतं, आता आम्हीही होतो. तर म्हणजे कुठंतरी सरांनी सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे का. मीच चार वेळेला आठवण करून दिलेली का सर सुद्धा म्हटले होते का ज्या गावात डांबरी रस्ता नाही त्या गावात मी प्रचाराला जाणार नाही, आणि जर ते आले असतील तरी सुद्धा ते प्रचारासाठी, तर निश्चितचपणे सर ही तुमच्यासाठी नव्हे पण आमच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे आणि एक शोकांतिका आहे.
न- जर तुमचं हे उपोषण चालू आहे तर बघ गावकरी ते सगळे उपन स- या- याला उपोषणला बसले तर बा या- याला जर चॉकलेट द्यायचं काम केलं, तुमची पुढची भूमिका काय राहील प्रशासनाला इशारा?
नाही, ते चॉकलेट देऊ शकतात, चॉकलेट कोणाला देऊ शकतात, ज्याला चॉकलेट आवडतं त्याला चॉकलेट देऊ शकतात. मला तर काही चॉकलेट आवडत नाही सर. मी चॅलेंज म्हणजे तुम्हाला मनापासून सांगतो की चॉकलेटमधला मी कार्यकर्ता नाही तुमचा, मी हाडामासाचा अजय पाटलांच्या तालमीतला कार्यकर्ता आहे. म्हणजे जरी ते आज या ठिकाणी बसलेले म्हणूनही सांगत, मी या तालुक्यालाही कायम सांगत असतो की सर्वात पहिल्यांदा मी माननीय अजय पाटलांवर प्रेम करतो, मग त्यानंतर माझे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करतो, आणि सर या रांगेत तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या नंबरला आहे, त्याच्यामुळं मला याचा काही फरक पडणार नाही. परंतु सर मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो का याचा फरक इतका पडेल की आता तुम्ही नगर परिषदेच्या निवडणुकीत पाहिलं, मला सुद्धा मनापासून वाटत होतं की संजय भाऊ निवडून यावेत. खूप म्हणजे माझं बोरनारे सरांपेक्षा जास्त संजय भाऊंवर प्रेम होतं की खूप वाटत होतं मनापासून की संजय भाऊ निवडून यायला पाहिजे नगर परिषदेवरती. आता तो विषय आपला नाही तरी पण सांगतो की परंतु सर आपल्याला जनतेने कुठंतरी नाकारलंय याचा विचार आपल्याला करावा लागेल, आणि असं जर परत नाकारायचं नसेल तर मला वाटतं की आपल्याला जनतेची कामं ही करावीच लागतील आणि प्रामाणिकपणे करावे लागतील. आणि मी सरांना या माध्यमातून सांगणार आहे, सर त्या दिवशी तुमचा फोटो म्हणजे व्हिडिओ बघितला की तुम्ही कुठेतरी त्या सप्त्यात भजे काढताय, अतिशय शोकांतिका आहे. भजे काढणे आमदाराचं कामच नाही. भजे आमचे गोसाई बाबा पण चांगले काढतात, समोर सागर सागर भाऊ पण चांगले काढतात, हे आमदार साहेबाचं कामच नाही. भजे काढणं, एखाद्या ठिकाणी एखाद्या अंत्यविधीला जाणं, हे म्हणजे मी तर म्हणतो सर माझ्या मी सुद्धा काही झालं या उपोषणात तर माझ्या अंत्यविधीला आपण येऊ नका, पण चांदेश्वरीचा प्रश्न मार्ग त्या ठिकाणी लावा असं या ठिकाणी मी सांगेल. साहेब म्हणजे मी तुम्हाला सांगेल इतका मोठा नाही, तुमचाच कार्यकर्ता आहे, पण निश्चितपणे सांगेल हे तुमचं काम नव्हे, ते काम तुम्ही करू पण नका. निश्चितपणे आमची जी गरज आहे ती मात्र तुम्ही पूर्ण केली पाहिजे असं या ठिकाणी वाटतं.
मी K,B मराठी न्यूजसाठी संदीप गायके, वाकला.